आज खूप मुसळधार पाऊस पडत होता. सर्व रस्ते आणि गल्ली पाण्याने भिजलेले होते. संध्याकाळची वेळ होती. ऑफिस बंद झाले होते. सगळ्यांना घरी जाण्याची घाई होती. त्यामुळे ट्रॅफिक जाम झाले होते. शिवम आणि त्याची पत्नी शिवानी हे दोघे दुचाकीवर होते. कसे तरी शिवमने आपली बाईक रस्त्यावर नेली आणि त्याच्या घरी पोहोचले. दोघेही भिजून चिंब झाले होते. दोघांनी घरात प्रवेश करताच शिवानीची नजर बाहेर सुकलेल्या तिच्या कपड्यांवर पडली, जे सुकलेले नव्हते पण पाण्याने पूर्ण भिजून चिंब झाले होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे फक्त शिवानीचे कपडे होते. घरातील इतर सर्व सदस्यांचे कपडे आत गेलेले होते. हे पाहून शिवानीला राग आला, पण ती काय बोलणार? मी या घरची शांतता भंग पावणे योग्य वाटले नाही. सासू कविताताई, मोठी जाऊ श्वेतावहिनी, नणंद सीमा या सर्व घरात हजर होत्या, पण तिचे कपडे उचलावेत असे कोणालाही वाटले नाही. दोघेही घरात येणार होते. एवढ्यात मोठी जाऊ श्वेतावहिनी आली आणि त्यांना थांबवलं. अरे अरे, तुम्ही दोघे आत कुठे जात आहात? तुम्ही पूर्ण भिजले आहात, कपड्यांतूनही पाणी गळत आहे. तुम्ही लोक मागच्या दाराने या, म्हणजे फरशी घाण होणार नाही. दोघांनाही वहिनीच्या अशा गोष्टींमुळे काही अडचण नव्हती, म्हणून दोघे मागच्या दारातून घरात शिरले. त्या दोघांची खोली मागच्या दाराच्या अगदी जवळ होती, तसेच बाथरूमही जवळच होतं. शिवमने बहीण सीमाला हाक मारली, प्लीज माझे कपडे आण. शिवानीने सीमाकडे बघितले आणि म्हणाली, सीमा प्लीज माझे पण कपडे घेऊन ये. हो दादा, लगेच घेऊन येते, असे म्हणत सीमा शिवमचे कपडे आणायला गेली. तिने शिवमचे कपडे आणून दिले. शिवम स्नान करायला गेला तेव्हा शिवानी म्हणाली, सीमा माझे पण कपडे दे ना. सकाळी निघताना मी ते माझ्या रूमच्या ड्रेसिंग टेबलवर ठेवले होते, म्हणजे संध्याकाळी पावसात भिजलो तर नंतर कपडे शोधायला त्रास होणार नाही. सीमाने शिवानीकडे पाहिलं, जणू काही शिवानीने त्यांच्या मालमत्तेत हिस्सा मागितला आहे. ती वाकडं तोंड करून म्हणाली, मी काही तुमची मोलकरीण नाही. तुम्ही जा आणि घ्या स्वतःची कामं नंडेला सांगू नयेत हे तुम्हाला माहीत नाही का? सीमाने छोटंसं उत्तर दिलं आणि तिथून ती निघून गेली आणि शिवानी लहान तोंड करून गप्प राहिली. शिवम आंघोळ करून बाहेर येईपर्यंत शिवानी तिथेच उभी होती. शिवम आत जाऊ लागला. मग शिवानी म्हणाली, शिवम माझे कपडे ड्रेसिंग टेबलवर ठेवले आहेत, प्लीज मला माझे कपडे आणून दे, म्हणजे मी पण आंघोळ करून कपडे बदलू शकेन. मला थंडी वाजत आहे. शिवमने खोलीत जाऊन शिवानीचे कपडे आणले आणि तिला दिले. त्याचवेळी त्याने तिला एक कामसुद्धा सांगितले, माझे कपडे पण धुवून वाळायला टाक. शिवानी पटकन बाथरूममध्ये गेली आणि तिने तिचे कपडे ठेवले आणि बाहेरचे ओले कपडे काढून आणले. आंघोळ करून कपडे धुवून तिने वॉशिंग मशीनमध्ये कपडे वाळवून खोलीत आली. त्याच्या खोलीत 2-3 नाळ्यापासून दोरी बनवली.
खिडकीपासून दारापर्यंत ती दोरी बांधून त्यावर कपडे वाळत घातले. तेवढ्यात श्वेता आली आणि म्हणाली, मॅडम, तुम्हाला त्रास होत असेल तर स्वयंपाकघरात या आणि पकोडे तळून घ्या. मी सगळ्यांसाठी चहा आणि पकोडे बनवले आहेत आणि त्यांना खायला दिले आहेत. आता तुम्ही स्वतःसाठी बनवा. मी सुद्धा दिवसभर घरची कामे करून थकली आहे आणि मला पण गरम गरम पकोडे खायचे आहेत. मी ते माझ्यासाठी बनवले आहेत. तू स्वतःसाठी बनवून घे. तिची खिल्ली उडवत श्वेता तिच्या खोलीत निघून गेली. शिवानीला वाटले की पकोडे सगळ्यांसाठीच बनवले असते तर त्यांनी माझ्यासाठी पण बनवले असते तर काय झाले असते. पण या घरात बोलून काही फायदा नव्हता. ती या घरची धाकटी सून होती, त्यामुळे ती कोणाला कामे सांगू शकत नव्हती. पण हो, घरातील कोणताही सदस्य तिच्याकडून काम करून घेऊ शकत होता. तिला खूप भूक लागली होती व थंडीही वाजत होती, त्यामुळे गरम गरम चहा पिण्याची इच्छा होती. पण ती स्वतःसाठी पकोडे करायला लागली. तोपर्यंत चहाही थंड झाला होता. पकोडे तळून आल्यावर तिने स्वतःचा चहा गरम करून घेतला व आपल्या खोलीत आली. ती पकोड्याचा पहिलाच घास खात होती तेवढ्यात अचानक कविताताई सासूबाई खोलीत आल्या आणि खोलीतले कपडे वाळत घातलेले पाहून त्या म्हणाल्या, तुला दुसरी कोणती जागा सापडली नाही का? तुझे कपडे खोलीत वाळत घातलेस आणि वॉशिंग मशीन कोणाला विचारून वापरलेस? तुला वीज बिल किती आले हे माहीत आहे का? पण तुला काय, तुला तर चैनीचे जीवन जगण्याची सवय झाली आहे. बनवलेला सर्व काही आयतं मिळत आहे. नोकरीच्या नावाखाली बाहेर फिरून येतेस. आता पटकन चहा आणि नाश्ता संपवा, रात्रीच्या जेवणाची जबाबदारी तुझी आहे. एवढे बोलून कविताताई जितक्या लवकर खोलीत आल्या तेवढ्याच गतीने त्या खोलीतून निघून गेल्या. आयुष्य आराम हे शब्द आता सुद्धा तिच्या कानात गुंजत होते. खरंच तिचं आयुष्य आरामाचं आहे का? इतक्या आरामदायी आयुष्याची तिने कधी अपेक्षा सुद्धा केली नव्हती. सकाळी 5 पासून काम सुरू होते आणि 11 वाजता संपते. याला आरामदायक जीवन म्हणतात का? फक्त ती धाकटी सून होती म्हणून या लोकांनी घरातील मोठ्या सुनेला कामात मदत केली. शिवाय त्या दिवसभर विश्रांती घेतात. पण तिला कुठे आराम होता? कारण ती नोकरी करत होती आणि त्या कामासाठी सुद्धा म्हटलं जायचं की ती ही नोकरी कुटुंबियांसाठी नाही तर स्वतःसाठी करते. तरीसुद्धा ती घरातही बरोबरीचा खर्च करायची. घरात फक्त सासू, मोठे दीर, जाऊ, शिवम, शिवानी आणि सीमा राहत होते. सीमा अजूनही शिकत होती, त्यामुळे तिच्या शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी आणि तिच्या लग्नासाठी पैसे जमा करावे लागणार होते. दोन्ही भावाचे 7 महिन्यांपूर्वी लग्न झाले होते. मोठी जाऊ आणि तिच्या लग्नात फक्त 1 महिन्याचंच अंतर होतं. त्याचे कर्जही अजून फेडले गेले नव्हते. त्यावर घरखर्च, औषधे इत्यादी खर्च होतेच. दोन भावांमधील असलेले कर्ज पाहून शिवानीने नोकरी करणे पसंत केले. तरी पण तिच्या मेहनतीला कधीही मानलं जात नव्हतं.
शिवानीच्या कोणत्याही कामाला कोणी हात लावत नसे, कारण ती लहान होती. काम करताना प्रत्येकजण तिचा अनादर करत आहे असं तिला जाणवत होतं. इतकंच नव्हे तर तिची उष्टी भांडी ठेवलेली असली तर ती धुवायला कोणालाच आवडत नसे, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की आपलं या घरात उच्च स्थान आहे, म्हणून लहान सुनेची भांडी आपण का धुवावी? सकाळी घाईत अनेक वेळा तिची भांडी घासायची राहिली तर ते तिला येऊन धुवावे लागायचे. तोपर्यंत ती खरकटी भांडी सिंकमध्ये तशीच पडलेली असायची. पण दुहेरी फटका बसल्याने शिवानी अस्वस्थ झाली होती. नोकरीबरोबरच घरची कामे सांभाळणे अवघड जात होते. ती याबद्दल शिवमला सांगायची तर तिला एकच उत्तर मिळायचं की इतर बायका नोकरीबरोबर घरही सांभाळतात, तू काही वेगळं करत नाहीस. तुला तर या घरात एवढ्या लोकांची साथ दिली आहे, याचा आनंद असायला हवा. नाहीतर अनेक बायका हे सर्व काम एकटंच करतात. नवऱ्याचं हे बोलणं ऐकून ती तिचा चेहरा लहान करून बसायची. तिला तिच्या इच्छेप्रमाणे घरात मोलकरणीची व्यवस्थाही करता आली नाही. तिने अनेकदा घरात मोलकरीण ठेवली होती, मात्र घरातील उरलेल्या 3 महिलांनी तिचा इतका छळ केला की ती तासाभरात निघून गेली. रोजचे सर्वांचे घालून पाडून बोलणे आता तिच्या सहनशीलतेची मर्यादा ओलांडली होती. शेवटी शिवानी उठली आणि जेवण बनवायला स्वयंपाकघरात गेली. पण हे काय, खरकट्या भांड्यांचा ढीग लागलेला होता. काही वेळ बघत उभी राहिली आणि नंतर तिने विचार केला की हे तिलाच करावं लागेल, म्हणून तिने प्रथम भांडी घासून घेतली. भांडी स्वच्छ करून झाल्यावर जेवण तयार केले आणि सगळ्यांना जेवण दिले आणि सगळ्यांचे जेवण झाल्यावर आधी किचन साफ केले, भांडी धुतली आणि मग ती जेवण घेऊन खोलीत आली. खोलीत आल्यानंतर तिने पाहिले तर शिवम झोपला होता. त्याला शांत झोपलेलं पाहून तिच्या मनात विचार आला की शिवमचे आयुष्य तिच्यापेक्षा चांगले आहे. फक्त बाहेर कमवा आणि घरी सर्व काही आयते तयार मिळत असे. आम्ही महिलांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. दोन्ही बाजूच्या जबाबदाऱ्या जणू पायाखाली दाबल्या जात होत्या. शिवानीने तोंडात घास टाकताच तिच्या डोळ्यात पाणी तरळले, कारण शेवटी अशा आयुष्याचा तिने कधीच विचारही केला नव्हता. असो, काही विचार करून तिने तिचं जेवण संपवलं आणि स्वयंपाकघरात जाऊन स्वतःचे ताट धुवून ठेवले. नंतर तिच्या खोलीत आली आणि झोपायला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली आणि नेहमीप्रमाणे घरची कामे करू लागली. सर्वजण नाश्ता करत होते. तिच्या ऑफिसला जाण्याची वेळ झाली, पण ती अजून तयार झाली नव्हती. उलट त्यावेळी ती वर्तमानपत्र वाचायला बसली. हे पाहून शिवम म्हणाला, शिवानी लवकर तयार हो, नाहीतर मलाही उशीर होईल तुझ्यामुळे. अरे तू हिला कुठे म्हणत आहेस? हिला तर सकाळपासून सगळं आयतं मिळतं, मग ते नवऱ्याला ऑफिसला जाण्यासाठी उशीर होत आहे की नाही यासाठी का लक्ष देईल ती? असं सासूबाई शिवानी काही बोलण्याच्या आधीच बोलून बसल्या. सीमानेही आईची रीव ओढली. मोठी जाऊ श्वेताही कुत्सिक हसली. हे सर्व पाहून शिवानी म्हणाली, नाही, मी नाही जात ऑफिसला.
तू नाश्ता संपवून जा ऑफिसला. शिवम म्हणाला, शिवानी तुझी तब्येत बिघडली आहे का? विनाकारण रजा का घेत आहेस? तुला पैसे कापण्यात मजा येते का? शिवमने एकाच वेळी प्रश्न विचारले. शिवानी म्हणाली, नाही शिवम, मी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आहे. शिवानीचे हे वाक्य ऐकताच सर्वांचे हात आपापल्या जागी थांबले आणि शिवम म्हणाला, का नोकरी का सोडत आहेस? ते काय आहे ना शिवम, मला एवढा आराम परवडत नाही, म्हणून शिवानी हसत म्हणाली. आत्तापर्यंत तिघांचा पगार घरात यायचा, पण आता दोनच लोकांचा पगार घरात येणार आहे. अचानक सगळे खर्च शिवमच्या डोक्यात फिरू लागले. तेव्हा कविताताई म्हणाल्या, सुनबाई तू अचानक नोकरी सोडण्याचा निर्णय का घेतलास? कोणीही सोयी सुविधा सोडून असं कसं जगू शकतो? त्यावर शिवानी हसत कविताताईंकडे बघून म्हणाली, कोणत्या आणि कसल्या सुविधा आई? या सगळ्या सुविधा तुमच्यासाठी आहेत, माझ्यासाठी काहीच नाही. वॉशिंग मशीनमध्ये संपूर्ण घराचे कपडे धुतले आणि वाळवले जाऊ शकतात, फक्त माझे कपडे सोडून, कारण वीज बिल येते. मी कोणतेही काम सांगितले तर मी तुमची मोलकरीण नाही असं मला लगेच सांगितलं जातं. बाहेर पावसात भिजणारे सर्वांचे कपडे घरात आणतील, पण माझ्या कपड्याला कोणी हात लावत नाही. तुम्ही लोक दिवसभर आराम करता, मी पहाटे 5 वाजल्यापासून रात्रीपर्यंत 11पर्यंत कामात व्यस्त असते. त्याला तुम्ही चैनी, आराम आणि सुविधा म्हणतात? तिचे बोलणे ऐकून शिवम म्हणाला, ठीक आहे, कामाचा ताण थोडा जास्त आहे हे मी मान्य करतो, म्हणून सर्वजण मिळून घरातील कामं करतील. तुला नोकरी सोडण्याची गरज नाही. सध्या पैशांची किती गरज आहे हे तुला माहीत आहे ना? सीमाच्या शिक्षणासाठी व लग्नासाठी पैसे जमवावे लागतील, कर्ज फेडावे लागेल, आईची औषधे, घरखर्च सगळ्याची जबाबदारी माझीच असेल तर माझी जबाबदारी कोणाची? मी एकटीनेच का सहन करावा हा दुहेरी फटका? जेव्हा तुम्ही मला साथ देऊ शकत नाही तेव्हा माझ्याकडून अपेक्षा काय करताय? आणि मी एकटीच जगावेगळी थोडी आहे जे घरचा खर्च उचलत आहेत. घरचा खर्च उचलणारे स्वतः पुरुष घरात आहेत आणि तुम्हाला खूप आधार आहे, तुम्ही दोघे भाऊ मिळून कमवता. स्वतःचेच बोलणे परत त्याला टोमणे म्हणून ऐकताना शिवम गप्प झाला. कोणालाही काही बोलू शकत नव्हता. असो, शिवानी तसंही सगळ्यांच्या नजरेत आधीच वाईट झाली होती आणि आता मात्र अजूनच वाईट झाली. पण लक्ष्मीला घरात कोण घेणं कोण नाकारणार? सुनेचे बोलणे ऐकून कविताताई चिंतित झाल्या. त्यांना आता आपल्या मुलीचे कसे होणार या गोष्टीची चिंता सतावू लागली. त्यामुळे त्यांनी घरात आदेश दिला की घरातील सर्वजण मिळून कामं करतील. तसेच दोन्ही सुना एकमेकांची वाट न पाहता जमेल तितकी कामे करत राहतील. धुणी भांडी या कामाला कामवाली ठेवायला तयार झाल्या. संध्याकाळचा स्वयंपाक ही मोठी सून करेल व तिला सीमा मदत करेल. आपल्या घरातील सर्वांनी असे मिळून मिसळून कामे करून हसून खेळून राहायचे ठरल्याने सर्वांना खूपच आनंद झाला. आता शिवानीने आपणही नोकरीसाठी ऑफिसला जायचं ठरवलं. घरातील सर्वांनी आपापली कामे वाटून घेतली. त्यामुळे घरातील कामाचा ताण एकावर पडणे बंद झाले व घरातील वातावरण आनंदी व समाधानी झाले.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.